या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरात महापालिकेने निवृत्तीच्या दिवशीच कर्मचाऱ्यांना पीएफ देण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला होता. पण अवघ्या तीन महिन्यातच या उपक्रमाला ब्रेक लागला आहे. संगणक प्रणालीतील बिघाडामुळे वीस निवृत्त कर्मचारी दीड कोटी रुपयांच्या पीएफ रकमेपासून वंचित आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेने एकतीस मेपासून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याच दिवशी भविष्य निर्वाह निधी देण्याचा उपक्रम सुरू केला होता. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली होती. मात्र ऑगस्टपासून या उपक्रमाला ब्रेक लागला आहे. महापालिकेची संगणक प्रणाली बिघडल्याचं कारण पुढं केलं जात आहे. पूर्वीचा डेटा व्यवस्थापन करणारी एच सी एल कंपनी आणि नवीन एजन्सी यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याने काम ठप्प झालं आहे. परिणामी गेल्या तीन महिन्यातील सुमारे वीस कर्मचारी दीड कोटींच्या पीएफ रकमेपासून वंचित आहेत. कर्मचाऱ्यांनी प्रशासनाकडून उत्तर मागितली असली तरी ठोस तोडगा निघालेला नाही. खरोखरच संगणक प्रणालीचा प्रश्न आहे का, की काही वेगळं कारण लपवून ठेवलं आहे, अशी शंका कर्मचारी व्यक्त करत आहेत. महापालिकेचा निवृत्तीला आनंदाचा स्पर्श देणारा उपक्रम आता मात्र प्रशासकीय बिघाडामुळे अडखळला आहे.